नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता या तारखेनंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव होणार पाच हजार पार. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता या तारखेनंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव होणार पाच हजार पार. पण अशी कोणती ती तारीख आहे की ज्या तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव होणार आहे पाच हजार पार? हा प्रश्न तुमच्या मनातला आहे, हा प्रश्न माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील प्रत्येक सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कोणत्या तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव या ठिकाणी होणार आहे पाच हजार पार. जर तुम्हालाही ही तारीख जाणून घ्यायची असेल आणि सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार झाल्यानंतर विक्री करायची असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, ज्या व्हिडिओमध्ये ही तारीख पण कळणार आहे आणि या तारखेनंतर सोयाबीनचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार आहे हे सुद्धा समजणार आहे. भविष्यामध्ये सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार कधी होणार या प्रश्नाचं उत्तर घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव काय आहे बघणं गरजेचं आहे. सध्याच्या कंडिशनला जर बघितलं तर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव चार हजार सहाशे ते चार हजार आठशेच्या दरम्यान दिसत आहे. काही बाजार समित्यांमध्ये सोयाबीनच्या बाजारभावात तफावत आहे. तिथे बाजारभाव पातळी चार हजार सहाशे ते चार हजार नऊशेच्या दरम्यान दिसत आहे. पण बहुतांश बाजार समित्यात बाजारभाव चार हजार सहाशे ते चार हजार आठशेच्या दरम्यान दिसत आहे. आता तुम्ही उत्सुक आहात ती तारीख जाणून घेण्यासाठी की सोयाबीनचा बाजारभाव अखेर कोणत्या तारखेनंतर होणार पाच हजार पार, तर लक्षात घ्या, वीस डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारात कधीही सोयाबीनचा बाजारभाव या ठिकाणी होऊ शकतो पाच हजार पार.
यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण लक्षात घ्या की वीस तारखेनंतर होणार काय आहे. तर वीस तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये आपण बघितलं तर सोयाबीनची मागणी वाढणार. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे दे देशातून वाढणारी सोयाबीन निर्यात आणि देशामध्ये वाढणारा सोयाबीन वापर आणि आंतरराष्ट्रीय व देशांतर्गत बाजारात जो सोयाबीनचा बाजारभाव सध्या आहे तो एकदम निच्चांकी स्तरावरती आहे आणि जाणकारांच्या मते या असणाऱ्या निच्चांकी स्तरावरून सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळण्याची शक्यता आहे आणि हा आधार वीस तारखेनंतर मिळू शकतो. आणि हा आधार मिळाला की तात्काळ सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला या ठिकाणी कुठं जाताना दिसणार आहे मित्रांनो, तर पाच हजार पार. म्हणजे जो प्रश्न होता आपला की कोणत्या तारखेनंतर सोयाबीनचा बाजारभाव होणार पाच हजार पार, तर लक्षात घ्या वीस तारखेनंतर देशांतर्गत बाजारात आता सोयाबीनचा बाजारभाव होणार आहे पाच हजार पार. मग सोयाबीनचा बाजारभाव वीस तारखेनंतर पाच हजार पार झाला की त्या ठिकाणी करायचं काय बरं, तर वीस तारखेनंतर सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार झाला की तिथं आपल्याला पाच हजाराचा बाजारभाव भेटला की पंचवीस टक्के सोयाबीन विक्री करून टाकायचे आणि बाकी शिल्लक असणारं सोयाबीन त्या ठिकाणी काय करायचे मित्रांनो, स्टॉक करायचे. आणि तिथून पुढे तुम्हाला शंभर दोनशे तेजी दिसली की प्रत्येक तेजीवरती आपल्याला टप्प्याटप्प्याने करायची सोयाबीनची विक्री, ज्यामुळे आपल्याला होत राहील या ठिकाणी फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.